आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुका येथील दावणगाव येथे पेरणीपासून पाऊस न पडल्याने पिके कोमेजून गेली होती. त्यामुळे शेतकरी दादा जगाचा पोशिंदा डोक्याला हात लावून बसला होता. अगोदरच कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यावर निसर्गाने देखील अवकृपा केल्याने हताश झालेल्या शेतकऱ्याची दयनीय अवस्था झाली होती. एक महिना झाला पाऊस नसल्याने शेतकरी वर्ग चिंतेत होता. 2 दिवसांपासून निसर्गाने शेतकऱ्यांच्या हाकेला साथ देत मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने शेतकरी वर्गातून आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे दावणगाव येथील सर्व शेतकऱ्यांनी मिळून नवसाचा पोरीचा मारुती यांना गावजेवणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सरकार आमच्याकडे बघत नाही, दिलेला शब्द पाळत नाही, पण माझा निसर्ग आणि माझ्या निसर्गाचा शिल्पकार दैवी शक्ती भगवंत यांनी आमच्याकडे पाहिलं. त्यामुळे बालब्रह्मचारी रामभक्त हनुमंतराया यांच्या मंदिरामध्ये सर्व गावातील लोकांनी पूर्वीचा कार्यक्रम संपन्न केला. यावेळी शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते बालाजी भांडे यांनी काही विचार व्यक्त केले. यावेळी गावातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या दावणगावमध्ये खुरीच्या मारुतीला परू करण्यात येतोय, कारण खूप दिवस झाला अजून पाऊस पडत नाही आणि ह्या अपेक्षेनं प्रतिवर्षाला आमच्या खुरी मारुतीला सर्व शेतकऱ्यांचा साकडा असतं आणि या ठिकाणी खीर, भात, कढी हे भोजन करण्यात येतं आणि आमच्या शेतकऱ्याच्या शेतावरती पाऊस पडावं, तशाच विहिरी आणि शेततळे भरावं हे सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि पाणी पाऊस पडला तरच ढोरं गुरं जगतील आणि हा देशातला शेतकरी जगेल या अपेक्षेनं आम्ही सर्व शेतकरी मिळून या ठिकाणी परू करत आहोत. जय श्रीराम, जय जय हनुमान.
जय जय श्रीराम,